नमस्कार, मी राधिका कुलकर्णी आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही एका नवीन ठिकाणी आलो आहे. तर आम्ही आलेलो आहे लेवनवर्थ या ठिकाणी. तर आम्ही जिथून राहतो तिथून हे खूप जवळ ठिकाण आहे आणि क्रिसमसमध्ये क्रिसमसमध्ये फिरण्यासाठी हे खूप फेमस आहे. हे फेमस आहे त्याच्या लाईटिंगसाठी. संध्याकाळी खूप छान लाईटिंग इथे पाहायला मिळतं. आणि एक छोटंसं टाऊन आहे, एक छोटंसं गाव आहे इथलं डोंगरांमधलं. तर आता थोडा स्नो कमी आहे, पण एरवी खूप स्नो असतो इथे. तर आत्ता इथे जर पाहायला गेलं तर एवढा स्नो नाही आहे, पण खूप छान ॲक्टिव्हिटीज वगैरे आपल्याला करायला मिळतील. बघूयात आपण इथे आपण काय काय पाहतो आणि काय काय मजा करतो ते. चला तर मग let's go. चला, आपली बस समोर दिसते पिल्लू. फायनली आपल्याला बस दिसली कुठे ते.
हो.
ही आमची बस आहे स्टारलाईनची आणि या बसने आता आपण जाणार आहे लेवनवर्थला. चलो, बस चालू झालेली आहे आपली.
आता आपण स्केरी राईड करतोय. स्केरी राईड. ही ही स्केरी राईड लहान मुलांच्या याची नाहीये.
नाहीये.
हो, नाही. ही ही तर खूप स्केरी राईड.
आज तेवीस डिसेंबर आहे, शनिवार आहे. सकाळी आठ वाजता आम्ही घरातून निघालो आणि नऊ वाजता एका मॉल शेजारी आम्ही ही बस पकडली. तर ही ट्रॅव्हल बस आहे स्टारलाईन कंपनीची. तर ही बस सकाळी नऊ ते सहा असं टायमिंग आहे बसचं. तर सकाळी नऊ वाजता ही बस पिकअप करून लेवनवर्थला बारा वाजता आपल्याला ड्रॉप करणार आणि संध्याकाळी सहा वाजता लेवनवर्थवरून पिकअप करून पुन्हा इथे आपल्याला आठ वाजेपर्यंत सोडणार. आता वातावरण जर पाहिलं तर खूप थंड आहे. टेम्परेचर अगदी एक ते दोन डिग्री सेल्सिअस इतकं कमी आहे, त्याच्यामुळे खूप थंडी वाजते. पण ही जी बस आहे या बसमध्ये सगळ्या सोयीसुविधा आहेत आणि टेम्परेचर कंट्रोलसुद्धा आहे, त्यामुळे बसमध्ये तर थंडी वाजत नाही आहे. या बसमध्ये पन्नास ते साठ लोक एका वेळेला बसू शकतात आणि बसला मोठमोठ्या काचा आहेत, त्यामुळे बाहेरचा सुंदर रस्तासुद्धा खूप छान दिसतो. आणि या बसच्या पाठीमागे रेस्टरूम आहेत, ज्यामध्ये वॉश बेसिन आणि टॉयलेटची सुद्धा सोय आहे.
आता बसमध्ये बसून एक तास झाला आहे आणि बर्फाचे असे खूप सुंदर डोंगर दिसत आहेत बाहेर आणि डोंगरावर जी झाडं आहेत त्या झाडांवरती सुद्धा बर्फ साठलेला आहे. तर बाहेर दिसणारा जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर आहे. लिव्हेनवर्थबद्दल आम्ही असं ऐकलं होतं खरं तर की लिव्हेनवर्थपेक्षा लिव्हेनवर्थला जाणारा जो रस्ता आहे तो खूप सुंदर आहे आणि खरंच इतका सुंदर रस्ता आहे हा. बाहेर दिसणारं दृश्य सुद्धा खूप सुंदर आहे, म्हणजे नजर हटवणं सुद्धा अवघड आहे बाहेरच्या दृश्यावरून, इतकं सुंदर दृश्य दिसतंय बाहेर. भारतामध्ये असताना आम्ही लेह लद्दाखला सुद्धा गेलो होतो, तर तिथे सुद्धा खूप छान व्ह्यू दिसतो अशा बर्फाच्या डोंगरांचा. फरक फक्त इतकाच आहे की लेह लद्दाखला डोंगरांवरती एकही झाड पाहायला मिळणार नाही, पण पूर्ण बर्फाने भरलेले डोंगर आपण लेह लद्दाखमध्ये सुद्धा पाहू शकतो. भारतामध्ये आपण जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, शिमला मनाली तसंच हिमालयामध्ये सुद्धा बर्फ आणि बर्फाचे डोंगर पाहू शकतो. तर या सगळ्या ठिकाणांना भेट दिलेली आहे मी आणि याच्यामधून मला एकच जाणवतं की ही जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणांना स्वतःचं असं सौंदर्य आहे आणि प्रत्येक ठिकाण हे खूप सुंदर आहे. आणि आता बाहेर दिसणारी ही जी दृश्य आहेत ती भुलवणारी आहेत, प्रेमात पाडणारी आहेत. उजव्या साईडला आपल्याला आता स्टीवन पास दिसतोय. इथे वेगवेगळ्या राईड्स असतात, गोंडाला राईड्स सुद्धा आहेत आणि इथे स्नोमध्ये सुद्धा खेळू शकतो. पण स्टीवन पासला येण्यासाठी स्वतःची कार असावी लागते, कारण ही बस तर या स्टॉपला थांबत नाही आणि पब्लिक ट्रान्सपोर्टने जसं की बस किंवा ट्रेनने इथे येऊ शकत नाही. तर नेक्स्ट टाइम जेव्हा आपल्याकडे कार येईल तेव्हा या ठिकाणाला आपण नक्कीच भेट देऊ. स्नो
हो.
किती आहे बर्फ सायरांश?
Um, forty hundred.
<laughs> तुला एवढाच पाहिजे होता का?
Forty hundred पेक्षा पण जास्त.
अजून पाहिजे? चला पोहोचतो आपण पिल्लू दहा मिनिटामध्ये. किती बर्फ आहे बाहेर?
Uh, five forty and five hundred.
<laughs> असा असतो का बर्फ?
Forty hundred and five hundred.
खूप आहे पण.
हो की नाही?
हा. त्यांच्यापेक्षा पण गेला गेला स्टॉप झालं, अजून ट्रक झाली गेलं, अजून एक मोठा.
मज्जा येते का तुला बसमध्ये?
हो.
आवडली का बस?
हो.
हा. आता दुपारचे बारा वाजलेत आणि आपण सकाळी साडेनऊ वाजता प्रवास सुरू केला होता. तर जवळजवळ अडीच तासाच्या प्रवासानंतर आपण लिव्हेनवर्थला पोहोचलेलो आहे. छान लख्ख ऊन पडलेलं आहे, सनी डे आहे, तरीसुद्धा थंडी तर खूप आहे इथे. आम्ही तीन लेअर घालून आलेलो आहोत, तरीसुद्धा थंडी वाजतीये. लाइटिंग आत्ता पण चालू आहे. लेवेनवर्थ गावाचा हा मेन एरिया आहे आणि हा जो एरिया आहे याच्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि हे कॅमेरे चोवीस तास चालू असतात आणि यूट्यूबवर आपण लाईव्ह पाहू शकतो की आता स्नो आहे का किंवा काय चालू आहे इथे. तर ही खूप छान सोय आहे. इथे आजूबाजूला जे लाइटिंग दिसतंय झाडांवर आणि इथल्या बिल्डिंगवर, तर हे लाइटिंग चोवीस तास चालू असतं आणि साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये इथे लाइटिंग सुरू केलं जातं. ते फेब्रुवारीपर्यंत आपण इथे लाइटिंग पाहू शकतो. इथे उजव्या साईडला हा जो एरिया दिसतोय तर इथे जनरली खूप बर्फ साठलेला असतो आणि मुलं खेळत असतात या बर्फामध्ये. आता मात्र दोन तीन दिवस स्नोफॉल झालेला नाहीये, त्यामुळे आधी पडलेला स्नो इथे साठलाय, तर त्यामध्ये ही मुलं खेळतायत आत्ता.
Hall are free crafts for kids, a gingerbread house exhibition on display, story time, and international Santa costumes on display, as well as some snacks and goodies.
इथे समोर जे स्टेज दिसतंय तर या स्टेजवर एक सलग काही ना काही परफॉर्मन्सेस चालू असतात. ग्रुपने गाणी म्हणली जातात किंवा सिंगल परफॉर्मन्सेससुद्धा होतात. तर खूप छान वाईब्स आहेत इथे आणि क्रिसमसचा पूर्ण माहोल तयार झालेला आहे इथे. खूप छान वाटतंय.
Ringing, angels singing, bells ringing, tidings bringing, Christ the babe.
इथे आजूबाजूला खूप छान छान रेस्टॉरंट्स, कॅफे आणि आईस्क्रीम पार्लर आहेत. तर सारांशला तर आता आईस्क्रीम खावंसं वाटतंय, तर इथे समोर एक खूप छान आईस्क्रीम पार्लर आहे, तिथे चाललोय आपण. विस्टल पंक आईस्क्रीम असं या आईस्क्रीम पार्लरचं नाव आहे आणि गर्दीसुद्धा बरीच दिसतीये. You better be sweet.
बाबा.
कोणतं घेतलं पिल्लू आईस्क्रीम?
चॉकलेट आणि व्हॅनिला आणि sprinkles.
Okay.
Wow, some chocolate. Now I'm gonna open some.
Wow, show me. बघू सारांश.
Whoa.
Wow, अरे खूप आहे सारांश आईस्क्रीम हे. तू खाणार का एवढं? <laughs> खाणार? कसं आहे Taste कशी आहे पिल्लू?
Mm, yummy. Yummy. Yummy.
आवडलं? ओके. इथे शॉपिंग करण्यासाठी वेगवेगळे आणि खूप छान छान शॉप्स आहेत. तर अशाच एका शॉपमध्ये आपण आता आलेलो आहे. इथे तर फारच सुंदर आणि नाजूक असे शोपीस आहेत, फार छान दिसत आहेत हे. भारतामध्ये जसं चीनने मार्केट काबीज केलेलं आहे तसंच इथे सुद्धा आम्ही खूप ठिकाणी फिरलोय. तर अशा शॉप्समध्ये मेड इन चायना असलेल्या वस्तू आम्हाला खूप पाहायला मिळाल्यात. इथल्यासुद्धा बऱ्याच वस्तू या मेड इन चायनाच आहेत. आम्ही जेव्हा जेव्हा बाहेर फिरायला गेलेलो आहे तर अशा बऱ्याच शॉप्सना आम्ही भेट दिलेली आहे. तर तिथे खूप छान छान वस्तू पाहायला मिळतात आणि तिथल्या युनिक असणाऱ्या गोष्टीसुद्धा पाहायला मिळतात. पण आम्ही आत्तापर्यंत फक्त फ्रीज मॅग्नेट्सच घेतलेले आहेत किंवा सारांशसाठी काही खेळणी असतील तर ती खेळणी घेतलेली आहेत. तर आजसुद्धा आम्ही इथे एक फ्रीज मॅग्नेट घेतलं. इथे दगडापासून बनवलेलं खूप सुंदर असं घुबड पाहू शकतो आणि वेगवेगळ्या सुगंधित मेणबत्त्यासुद्धा आहेत इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये सुद्धा. समोर एक खूप प्रसिद्ध असं रेस्टॉरंट आहे, तर त्या रेस्टॉरंटमध्ये जाण्यासाठी एवढी मोठी लाईन आहे ही. लेवनवर्थ हे खूप जुनं गाव आहे इथलं आणि एकोणीसशे साठमध्ये अल्पाईन जर्मन या थीमवरती हे पूर्ण गाव उभारलेलं आहे. त्याच्यामुळे इथली जी घरं आहेत आणि जे वेगवेगळे शॉप्स आपण पाहतो ते पूर्ण जर्मन आर्किटेक्चरमध्ये बनवलेले आहेत. आपल्याकडे जसं कधी कधी तिरका पाऊस पडतो, एकाच भागामध्ये जरी पाऊस पडला तरी अर्धा भाग ओला होतो आणि अर्धा भागामध्ये पाऊस पडत नाही, तसंच काहीसं इथे झालेलं आहे. तर इथून खाली जो भाग दिसतोय तर तिथे काही बर्फ साठलेला दिसतोय. तर या भागामध्ये बर्फ पडलाय आणि उजव्या साईडला अजिबात बर्फ पडलेला नाहीये. आपण येताना खूप छान छान बर्फाचे डोंगर पाहिले. मला असं वाटतं की इथे जेव्हा बर्फ पडेल तेव्हा हे डोंगर सुद्धा तसेच दिसतील. इथे एके ठिकाणी आम्हाला व्हाईट स्नो दिसलाय, तर थोडा वेळ इथे स्नोमध्ये खेळणार आहोत. स्नो पाहण्याचा आणि स्नोमध्ये खेळण्याचा सारांशचा हा पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे तो खूप खुश आहे आणि खूप एन्जॉय करतोय.
Ready?
हां.
Set, go!
Ready, set,
<laughs>
मी मी पण टाकतो, मी पण टाकतो.
<laughs> वाव, <laughs> छान.
थांब, तिथे तुझ्या अंगावर मी पण टाकतो.
ए, टोपी नको काढू सोनू.
चल, let's do. बाबा, इथे मी खूप सारं केलं का तुझ्यासाठी पण. ठीक आहे, let's do. One two three, one two three.
Oops. खूप वेळ झाला आपण बाहेर फिरतोय. वातावरण खूप थंड आहे आणि खूप थंडी वाजतीये. तर थोडा वेळ या रेस्टॉरंटमध्ये आपण जाणार आहोत आणि पिझ्झा खाणार आहोत. इथल्या प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये बाहेर जी बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे तिथे खूप छान शेकोटीसुद्धा आहे, जेणेकरून थंडी वाजणार नाही आणि छान वाटेल बसणाऱ्याला पण.
कशासाठी यूज होतो तो जो फोटो काढतो ना, त्याचा यूज कशासाठी?
पोटोबा करून झालेला आहे आमचा आत्ता. गरम गरम पिझ्झा खाऊन खरंच खूप छान वाटलं. मी सुद्धा सोबत बटाट्याचे पराठे आणले होते, तर ते सुद्धा आम्ही खाल्ले. आणि खरं तर कॉफी किंवा चहा घ्यायची खूप इच्छा होते संध्याकाळी चारच्या आसपास, पण जसं मी आधी सांगितलं की आपल्याकडे मिळतो तसा चहा इथे मिळत नाही आणि जी कॉफी असते तर ते कॉफीसुद्धा आपल्याला आवडत नाही, एवढी स्ट्रॉंग कॉफी असते. मग आजकाल आम्ही स्वतः घरामधून चहा बनवून नेतो जिथे कुठे जाणार असेल तिथे. हळूहळू आता संध्याकाळ व्हायला लागली आहे आणि आता लाइटिंगसुद्धा खूप छान दिसायला लागलं आहे. फार सुंदर लाइटिंग केलं इथे. स्नोफ्लेक्सचे डिझाईन आहेत आणि अजूनही खूप वेगवेगळे डिझाईन बघू शकतो आपण लाइटिंगमध्ये. लेवेनवर्थमध्ये इथूनच जवळ एक रेनडियर पार्कसुद्धा आहे, जिथे आपण रेनडियर पाहू शकतो, त्यांना खायला देऊ शकतो. पण त्या पार्कमध्ये जाण्यासाठी खूप आधीच बुकिंग करायचं असतं आणि आम्हाला तर ते बुकिंग मिळालं नाही. क्रिसमसच्या सुट्ट्या लोकांनी खूप आधीच प्लॅन केलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याचे बुकिंग फुल झालेले आहेत. लेवेनवर्थला आम्ही तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी गेलो होतो आणि हा व्लॉग मी मे महिन्यामध्ये अपलोड करते आहे.
खरं तर व्लॉगिंगचं काम मी ऑफिस आणि घर सांभाळून करत असते. जसा वेळ मिळेल तसं मी एडिटिंग करत असते, त्यामुळे काही व्हिडिओज यायला वेळ लागतो. तर मला आशा आहे की तुम्ही नक्कीच ही गोष्ट समजून घ्याल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल अजून चॅनेल तर चॅनेल सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. लवकरच भेटूयात अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.
Mother and child, holy infant, so tender and mild, sleep in heavenly peace, sleep in heavenly peace. Silent night, holy night.
Thank you. Right. Thank you for being here. So.